खातेवाटपावरुन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सरकारवरती हल्लाबोल केला. सरकार कौरवासारखं वागतंय, आपापसात लढून संपणार आहे असं नाना पटोले यांनी म्हटलंय. तर आपापसात लढूनच संपणार आहे अशा प्रकारचं मत आता नाना पटोले यांनी व्यक्त केलंय. महायुतीच्या नेत्यांमध्ये पालकमंत्रीपदावरून भांडणं असल्याचा टोला देखील या दरम्यान लगावण्यात आला आहे. तर पालकमंत्रीपदावरून भांडण असल्याचा टोला लगावत या ठिकाणी नाना पटोले यांनी टीका केली. अनेक दिवस मलाईदार खात्यांसाठी महायुतीमध्ये चढाओढ सुरू होती अशी प्रतिक्रिया दिली. सरकारला राज्यातील जनतेचं काहीही देणं घेणं नसल्याचा टोला देखील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी लगावला.
यांची आत्ता कौरवासारखी परिस्थिती आहे या सरकारची आणि हे आपसातच लढून आता यांचं कार्यक्रम संपणार आहे. कारण की मलाईदार जिल्हे, मलाईदार खाते याची ही लढाई लांब चालली. विधानसभेचं हिवाळी अधिवेशनामध्ये साधं मंत्रिमंडळाचा पोर्टफोलिओसुद्धा मंत्र्याला देऊ शकले नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की यांचे पोर्टफोलिओ कसे झाले, त्यांचे आता उद्या पालकमंत्र्यांची काय कोणते जिल्हे घ्यायचे त्याच्यातले भांडणं.